तर मित्रांनो, बुट्टा बघू शकताय तुम्ही, बुट्टा बघा, कणस बघा, आहे का? मस्तपैकी कणस आलेत, आहे का? कसे किलो तरी? 40 रुपये किलो. बघा भावांनो बहिणो, कणस आहे का? छान आहेत का? चला, मला काय घ्यायचे नाही, कारण की खाल्ले ना तर मला हे काय सांध्या वात आहे मला, सांध्या वात, सांध्या वात आहे मला. आणि त्याने आहे ना काय होतंय, माझे हातपाय ठणकते तो लय लय ठणकते हातपाय, म्हणून मी काय घेत नाही बघा. कणस घ्यायला काय नाही हो, घेईन हो, पण काय होतंय माहिती आहे का, सांध्यावात ते कणस खाल्लं की काय होतंय, हातपाय ठणकते, खूप परेशानी होती, ते वायतळ आहे ना त्याच्यामुळे. तर मी म्हणलं चला आता तुम्हाला दाखवते घेऊन. लोक मला तर कमालच वाटते भाजी म्हणते ती लय आवडते. अंग घासायचं बघा हे. अंग घासायचं हे. झालं आता आवरलं. चक्क्या पण आल्यात. ते चक्क्याची काय करते तू? भाजी करते तर? अच्छा, भाजी करते बघा, भाभी भाजी नाही करत. वहिनी म्हणताय भाजी करते बघा. आहे का? चला बाय बाय, टेक केअर, घ्या काळजी. वहिनीला म्हणते बाय बाय, काळजी घ्या. काढला काढला, आता चालले घरी चालले भाजी घेऊन. वर पाठवायचं ते मोदीला. मोदीला सांगते आमच्या इथं बघा कसं घाण गुण पडली. मित्रांनो, हे बघा, हे मामा आहेत. मी एक तुम्हाला सांगते, मी एवढी एवढी होते हाय ना मामा? होते का नव्हते? विचारा त्यांना. मी एवढी एवढी होते तेव्हापासून मी मामाला ओळखीते, कारण की माझी आई आहे ना यांच्याकडून बोजवर घ्यायची आहे ना, धने मसाला आहे ना, तेव्हापासून ओळख आहे. आणि तेव्हापासून मामू मला बघतेत, आहे की नाही मामू? मामू म्हणते आता हे व्हिडिओ कुठे टाकणार? मी म्हणलं, मोदीला टाकणार आहे मी हे व्हिडिओ. काय तसं काय नाही, सोशल मीडियावर टाकीत असते मी व्हिडिओ. मामू पण दिसते आहे की नाही? चला माम बाय. हा हा बाय. हा चला. अशा काही गोष्टी असतात गावाकडचे लोक. मग काय चाललंय? हे मा भाऊ बघा. हा यांच्या सोबत या ते हानत्यान ना मला धरून. अहो बाय हानत्यान कोण यायच टावजरवर मामा मला जाऊ दे मामा, एक फोटो घेऊ का तुमचा? घेऊ ना? नग म्हणते तो, नग म्हणते बघा, आहे का?
ताई, व्हिडिओ कमी येऊ लागले आता.
यायलेत कमी?
कमी यायलेत.
बरं, जास्त टाकते आता.
टाका ना, तेच म्हणू लागलो मी.
दादा बोलते तर ताई कमी व्हिडिओ यायलेत म्हणे तुमच्यावाले. मग थांबा, जास्त टाकते आता, आहे की नाही?
कमी यायलेत. प्रत्येक व्हिडिओ बघतो तुमचा.
हो का?
हा.
Thank you, तुम्ही बघताय. काढला ना हे काय? हा, ते नग नग म्हणतात, नको नको नग नग म्हणतात, नग नग म्हणतात, आहे की नाही बरं? अशा काही गोष्टी आहेत. गावाकडचे लोक लय वेग येतो, तुम्हाला काय सांगू. नाही हो मावशी, शेंगा नग घेतल्या जाता मी तिकडं. चला जाते वहिनी. हो बाय, घेतलं बाय मी आता. फक्त मी यालाच आले होते हो, टमाटे घ्यायचे होते.